नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत एक खूपच खास रेसिपी, ती म्हणजे व्हेज यखनी पुलाव. अतिशय फ्लेवरफुल असा हा राईस आहे, जास्त मसाले नाही तरी पण चव इतकी रिच, सौम्य आणि अफलातून की तुम्ही एकदा खाल तर याची चव कधीही विसरणार नाही. एवढा फ्लेवरफुल असा हा व्हेज यखनी पुलाव तयार होतो. आपण नेहमीच नॉनव्हेजचा चिकन यखनी पुलाव, मटन यखनी पुलाव खात असतो, परंतु हा व्हेज यखनी पुलाव कधी ट्राय केलेत का? नसेल केला तर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, इतका आवडेल की तुम्ही नॉनव्हेजचा सुद्धा राईस विसरून जाल. यासाठी सगळ्यात आधी घ्यायचा आहे तो लॉंग ग्रेन बासमती राईस. इथे मी 2 कप बासमती राईस घेतला आहे. तांदूळ घेताना नेहमी मोजून घ्या, कारण आपल्याला नंतर पाणीसुद्धा अगदी मोजून वापरायचं आहे. तांदूळ स्वच्छ असा 2 पाण्याने धुवून घेतलाय. आता यामध्ये पाणी घालून एक 15-20 मिनिटासाठी बाजूला ठेवायचा, तोपर्यंत आपली बाकीची सगळी तयारी होणार आहे. आता हे घातलेलं पाणी अजिबातही काढायचं नाही, असंच आपल्याला पाण्यामध्ये हा तांदूळ ठेवून द्यायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचे यखनी बनवण्यासाठी काही मसाले घेतलेत. दालचिनी, मोठी वेलची, छोटी वेलची, काळी मिरी, लवंग, जायपत्री, चक्रीफूल, बडीशेप, धने आणि जिरे. हे सगळे खडे मसाले आपण यखनीच्या पाण्यामध्ये वापरणार आहोत. त्याचप्रमाणे एक वाटण करायचं आहे, आलं, लसूण आणि हिरवी मिरची. याचं पाणी न घालता छानपैकी वाटण तयार करून घ्यायचं. आता ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवून घेते. त्यानंतर घेतलाय वाटाणा, फ्लावर आणि गाजर आणि बाकीचे जे काही इन्ग्रेडियंट्स लागणार आहेत ते आपण रेसिपी करत करत बघणार आहोत. चला आता सगळ्यात आधी यखनी बनवण्यासाठी कुकरमध्ये पाणी घालून घ्यायचे. 2 कप तांदळासाठी मी इथे साधारण 4.5 कप पाणी घालणार आहे, कारण अर्धा कप पाणी जरी शिजण्यामध्ये वाफवण्यामध्ये कमी झालं तरी 4 कप पाणी आपल्याला या यखनीचं फ्लेवरफुल असं मिळणार आहे. चल 4.5 कप मी पाणी इथं घालून घेतलं. यामध्ये हे आपण सगळे घेतलेले खडे मसाले घालायचे. सगळे खडे मसाले आवर्जून घाला, कारण त्याचा फ्लेवर खूप छान येणार आहे. त्याचबरोबर फ्लावरचा तुकडा राहिला होता तो घेतलाय, गाजराचा एक तुकडा आणि अर्धा कांदा चिरून घेतलाय. तुमच्याकडे जे काही व्हेजिटेबल असतील ते तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर आलं, हिरवी मिरची आणि लसूण, कोथिंबीर घेतले. लसूण आहे असं मी न सोलता घेतलाय, फक्त तो थोडासा ठेचून घ्या म्हणजे त्याचा छान फ्लेवर बाहेर येतो. त्याचबरोबर 1 चमचा तूप आणि 1 चमचा खडे मीठ घालून घेतले. हे सगळं साहित्य छान मिक्स करायचं. आता कुकरचं झाकण लावून 1 ते 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तुमचं कुकर ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने तुम्ही 1 ते 2 शिट्ट्या काढू शकता. इथे मी या कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. तोपर्यंत बाकीची तयारी करायला घेऊयात. या यखनी पुलावमध्ये आपण ज्या पाण्यामध्ये काही खडे मसाले घातले त्याचा एवढा सुंदर फ्लेवर येतो, त्यामुळे या यखनीमध्ये ना आवर्जून बडीशेपचा वापर जास्त करा. बडीशेपमुळे पाण्याला खूप छान फ्लेवर येतो. आता फोडणीसाठी पॅनमध्ये तूप आणि तेल दोन्ही गरम करा. तुपाचं प्रमाण थोडंसं जास्तीचं राहू द्या, म्हणजे फ्लेवर यखनीला, आपल्या यखनी पुलावला खूप छान येतो. चला आता फोडणीसाठी फक्त जिरे आणि मोठी वेलची मी घालून घेतली आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची आणि कांदा घालून छानपैकी कांदा अगदी गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा जेवढा तुमचा छान कॅरमलाइज होईल ना तेवढी चव वाढणार आहे. आता यामध्ये घालून घ्यायचं आहे हे हिरवं वाटण, जे आपण आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचं केलं होतं ते वाटण घालून घ्यायचं आणि हे वाटण खरपूस असं परतवून घ्यायचं. जेवढं छान हे वाटण परतलं जाईल तेवढा त्याचा फ्लेवर छान बाहेर येणार आहे.
चला, वाटण इथे छानपैकी परतलं गेले. तुम्ही बघू शकताय किती सुंदर असे हे वाटण परतलं गेले. आता यामध्ये फ्लावर, वाटाणा आणि गाजर घालून घेतले. या ठिकाणी तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घालू शकता. बटाटा घालू शकता, फरसबी घालू शकता, पनीर घालू शकता. तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या तुम्ही याच ठिकाणी घालू शकता किंवा स्किपही करू शकता. आता भाज्या छानपैकी परतवून घेतल्या की यामध्ये घालायचं आहे दही. दही आपण इथे 2 स्टेजमध्ये घालणार आहोत. सगळं दही एकदम घालायचं नाही, नाहीतर दही फाटू शकतं. निम्मं दही यामध्ये मी घालून घेतलंय. 2.5 ते 3 चमचे दही घालून घ्यायचं, छानपैकी परतवून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत परतलं गेलं की नंतर परत राहिलेलं दही घालून घ्यायचं. दह्यामुळे खूप छान फ्लेवर तर येतोच, परंतु जो काही रिचनेस आहे भाताचा तो अजून जास्त वाढतो. त्यामुळे फ्लेवरफुल असं बनवण्यासाठी आवर्जून दही घाला. आता राहिलेलं सगळं दही मी यामध्ये घालून घेतलंय आणि छानपैकी भाज्या या दह्यामध्ये परतवून घेते. तुम्ही बघू शकताय दही अजिबातही आपलं फाटलं नाहीये. उलट जेवढं तुमचं दही छान परतलं जाईल ना तेवढं ते तेल बाहेर सुटायला बाहेर मदत करतं. चला, भाज्या छान परतल्या गेल्यात. आता 1-2 मिनिटं तुम्हाला मी यखनी दाखवते कशी झाली आहे ते. अतिशय सुंदर अशी यखनी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकताय सगळ्या भाज्या, कोथिंबीर अगदी व्यवस्थितपणे शिजलं गेले आणि रंगही खूप छान आलाय तो त्या खडे मसाल्यांमुळे. त्यामुळे आवर्जून 1 ते 2 शिट्ट्या काढा. 2 शिट्ट्यांमध्ये ना सगळ्या मसाल्याचा फ्लेवर या पाण्यामध्ये उतरतो. चला, आता हे पाणी गाळून घ्यायचं. हे जे काही भाज्या आणि खडे मसाले आहेत ते आपण बाजूला काढणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याचं वाटण करून एखाद्या भाजीमध्ये आवर्जून वापरू शकता. यात फक्त टोमॅटो आणि कांदा घाला आणि छानपैकी एखाद्या भाजीचं वाटण हे तयार होऊ शकतं. खडे मसाले फक्त थोडेसे काढून टाकायचे. चला, इथे सगळ्या भाज्या छानपैकी परतल्या गेल्यात. आता यामध्ये वेळ आहे ती यखनी घालायची. यखनी मोजूनच घालायची आहे. 2 कप तांदळासाठी 4 कप यखनी मी इथे घालून घेते. यखनी एकदम गरम आहे त्यामुळे आवर्जून गरम गरमच घाला. जर ती थंड झाली, तुम्ही अगोदर करून ठेवली असेल तर मात्र भाज्यांमध्ये घालायच्या अगोदर थोडीशी गरम करून घ्या. आता हे यखनीचं पाणी बनवताना आपण यामध्ये 1 चमचा मीठ घातलं होतं, त्यामुळे आता या स्टेजला मीठ अंदाजे घाला. इथे मी 2 कप तांदळासाठी साधारण 1.5 चमचा मीठ घालणार आहे. 1 चमचा हे पाण्यामध्ये घातलेलं आणि आता अर्धा चमचा घालून घेतले. त्याचबरोबर 1 चमचा बिर्याणी मसाला घालायचा आहे. तुम्ही कोणताही बिर्याणी मसाला वापरू शकता, बाहेरचा वापरा किंवा घरी बनवलेला वापरा, परंतु 1 चमचा मोठा भरून वापरा, त्यामुळे टेस्ट खूप छान येते. छानपैकी पाण्याला उकळी आली की यामध्ये हा भिजवलेला तांदूळ घालून घ्यायचा. तांदूळ 15-20 मिनिटं भिजवून ठेवल्यामुळे ना तो पटकन शिजतो आणि छान उभा लांब शिजतो. त्यानंतर घालून घ्यायची वरून भरपूर अशी कोथिंबीर. सगळ्या गोष्टी छानपैकी मिक्स करून घ्यायच्या. पाणी या स्टेजला एकदा टेस्ट करून बघायचं मीठ कमी जास्त आहे का, आणि त्यानंतर झाकण ठेवून आपण शिजायला ठेवणार आहोत. आता सुरुवातीचे 3 ते 4 मिनिटं भात तुम्ही गॅसवर अगदी मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्या, लो फ्लेमवरती, आणि त्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचा. एका बाजूला मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवलाय, कारण आपण हा राईस अतिशय फ्लेवरफुल असा दमवरती शिजवून घेणार आहोत. जेवढं तुम्ही दमवर हा तांदूळ शिजवून घ्याल तेवढा त्याचा फ्लेवर अजून छान वाढणार आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं 3 मिनिटांनंतर आणि त्यानंतर गरम तव्यावरती लगेच हा पॅन ठेवायचा, वरून झाकण ठेवायचं, त्याचबरोबर थोडंसं ओझं ठेवायचं जेणेकरून वाफ बाहेर जाऊ नये. 10 ते 12 मिनिटं आपण दमवरती हा तांदूळ राहिलेला शिजवून घेणार आहोत.
तांदूळ अगोदर आपण छान भिजवून घेतला, त्यामुळे तो लगेच शिजतो, परंतु दमवर शिजवल्यामुळे याचा फ्लेवर अजूनच छान होतो. अतिशय सुंदर आणि मोकळा सुटसुटीत हा तांदूळ शिजायला मदत होतो. त्यामुळे पाणीसुद्धा अगदी मोजून मापून घाला, अजिबातही जास्तीचं पाणी घालू नका, ज्यामुळे राईस अतिशय मोकळा सुटसुटीत असं शिजायला मदत होतो. आता तांदूळ गरम असताना जास्त मिक्स करू नका, एकदा फक्त खालतीवरती करून घ्या. तांदूळ कसं शिजलंय हे बघून घ्यायचं. तांदूळ अतिशय सुंदर असं इथे आपला शिजलं गेलंय आणि याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. जर तुम्ही गरम गरम जर भात सर्व करायला गेलात तर तांदळाचे तुकडे पडतील. थोडासा थंड होऊ द्या आणि त्यानंतर सर्व करायला घ्या. यामुळे तांदूळ अजिबातही तुटत नाही. अगदी कितीही वेळ तुमची बिर्याणी राहिली तरीही तुमचा तांदूळ आहे असा लांबसडक राहतो. ही जास्तीचे मसाले किंवा कोणतेही वाटणं न वापरता केलेला हा यखनी पुलाव अतिशय सुपर टेस्टी असा तयार होतो. एखाद्या नॉनव्हेजच्या यखनी पुलावला सुद्धा मागे सारेल असा टेस्टी यखनी पुलाव तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. व्हेज खाणाऱ्यांसाठी तर हा यखनी पुलाव म्हणजे अतिशय बेस्ट असा ऑप्शन आहे. तुम्ही सुद्धा हा यखनी पुलाव घरी एकदा नक्की नक्की ट्राय करा. अतिशय फ्लेवरफुल आहे, तुम्हालाही खूप जास्त आवडेल. कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर लगेच व्हिडिओला एक लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर शेअर करा आणि अशा सुपर टेस्टी रेसिपींसाठी आपल्या shubhjyotrecipe चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच खाली दिलेल्या बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे दररोज येणाऱ्या रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवरतीही आपल्या शुभज्योत रेसिपीच्या पेजला नक्की नक्की फॉलो करा. भेटूया पुन्हा एकदा अशा सुगंधी आणि सुपर टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.